आजचा अभंग आहे, मागे नेणपणे घडेले ते क्षमा, आता देतो सीमा करुनिया. परनारीचे जया घडेल ते गमन, दावी तो वदन जननीरत. उपदेशावरी मन नाही हाती, तो आम्हा पुढती पाहू नये. तुका म्हणे साक्षी असो द्यावे मन, घातली ते आण पाळावया. चा अर्थ आहे, मागे जे काही अजाणतेपणे घडले त्याबद्दल तुम्हाला क्षमा आहे, पण आता मात्र पुढे मर्यादा घालून देतो. जो मनुष्य परस्त्रीगमन करतो आणि समाजामध्ये निर्लज्जपणे तोंड वर करून फिरतो तो निंदनीय आहे, पापी आहे. परस्त्रीगमन धर्माविरुद्ध आहे हा उपदेश करूनही ज्याचे मन ताब्यात राहत नाही त्याचे तोंड देखील आम्ही पुन्हा पाहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही जी तुम्हाला अधर्म न करण्याविषयी शपथ घातली आहे तिचे पालन करण्याकरिता तुम्ही आपल्या मनालाच साक्षी ठेवा. हरिभक्तीमध्ये उन्नती करावयाची असल्यास आपली इंद्रिये नियंत्रणात असणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे रोग बरा होण्यासाठी वैद्य आपल्याला औषधाबरोबर काही पथ्य पाळण्यास सांगतात, त्याचप्रमाणे आपला भवरोग बरा व्हावयाचा असेल तर गीता भागवत शास्त्रानुसार हरिनाम हे औषध आहे आणि पथ्य आहे चार अधार्मिक कृत्यापासून मुक्त असणे. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, द्यूतम पानम स्त्रिया सोना यत्रा अधर्मश्चतुर्विधः. अर्थात ज्याला आध्यात्मिक जीवनात प्रगती करावयाची आहे त्यांनी विशेषतः राजा, धर्मशील मनुष्य, सार्वजनिक नेता, ब्राह्मण, आध्यात्मिक संन्यासी यांनी जुगार, मद्यपान, अवैध स्त्रीसंग आणि मांसाहार या चार अधार्मिक गोष्टीच्या संपर्कात सुद्धा कधी येऊ नये. या अभंगात अवैध स्त्रीसंग अर्थात परस्त्रीगमन करण्याबाबत निंदा करण्यात आली आहे. ही चारही अधार्मिक कृत्ये आपल्याला शारीरिक भावनेमध्ये गुंतवून ठेवतात आणि आध्यात्मिक मार्गावर अडथळा निर्माण करतात. त्याचप्रमाणे स्त्री पुरुष संबंधाबद्दल भागवत आपल्याला सावध करते. पुंसस्त्रिया मिथुनी भावमेतम तयोर्मिथो हृदयग्रंथिम आहू अतो गृहक्षेत्र सुताप्त वित्तै जनस्य मोहोर अयम गयेती. अर्थात पुरुष आणि स्त्री यांच्यामधील परस्पराविषयीचे आकर्षण हे भौतिक अस्तित्वाचे आधारभूत तत्व आहे. या चुकीच्या तत्वामुळे किंवा संकल्पनेमुळे स्त्री पुरुषांची हृदये परस्परामध्ये बांधली जातात आणि मनुष्य आपले शरीर, घर, संपत्ती, मुलेबाळे आणि नातेवाईक यांच्याकडे आकृष्ट होतो. अशा प्रकारे त्याच्या जीवनावश्यक भ्रम वाढत जातो आणि तो मी आणि माझे या अनुषंगाने विचार करू लागतो. त्यासाठी या चार अधार्मिक कृत्यापासून स्वतःला दूर ठेवावयाचे असेल तर आपल्या मनावर हरिनामाचा आश्रय घेऊन नियंत्रण ठेवण्यास शिकले पाहिजे. जय हरी विठ्ठल.